उन्हाचा पारा वाढत असून उन्हापासून संरक्षण करण्यासाठी लागणाऱ्या टोप्यांना चांगली मागणी आहे.
एप्रिल महिन्यात सोलापूर शहराचा उन्हाचा पारा चांगलाच वाढला असून उन्हाचा पारा 42च्या पुढंच राहत आहे. त्यामुळं रस्त्यांवर शुकशुकाट दिसत असून कामानिमित्त बाहेर पडणारे लोक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी टोपीचा आधार घेत आहेत. त्यामुळं बाजारात TOPI VIKRI जोरात सुरू आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांसाठी लागणाऱ्या टोप्या बाजारात उपलब्ध असून 50 रुपयांपासून 700 रुपयांपर्यंत या टोप्यांच्या किमती आहेत. 20 ते 25 प्रकारच्या टोप्या असून उन्हाळ्यामुळं टोपी खरेदीला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं टोपी विक्रेते विजय पुकाळे यांनी सांगितलं.
उन्हाळा हा अतिशय कडक उन्हाळा गेल्या 8-15 दिवसापासून सोलापूर शहरामध्ये 40, 42, 43, 45 पण टेम्परेचर जाण्याची शक्यता असं अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. म्हणून माझी नागरिकांना विनंती आहे की आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो आपल्या संरक्षणासाठी कमीत कमी डोक्याला रुमाल, नॅपकिन तर बांधा, टोपी तर तुम्ही घेण्याबद्दल आमचं दुमत नाही, पण संरक्षणासाठी ही अतिशय अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर टोपी वापरताना पांढऱ्या कलरची जास्तीत जास्त कलर टोप्या, कपडे आपण वापरलं तर आपल्या ह्या उन्हापासून आपल्याला संरक्षण होईल असं मला वाटतं. आता माझ्याकडे कमीत कमी 25-30 प्रकारचे टोप्या आहेत. आज हा आमचा व्यवसाय वडिलोपार्जित आहे. आज आता आमची चौथी पिढी या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जे आम्ही मोनापल्ली म्हणून गुडविल टिकवून ठेवलेलं आहे, हे सगळं ग्राहकांचा विश्वास आणि क्वालिटी हा आमचा नावाजलं, यामुळंच आमचं दुकान नावाजलं या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये आहे. माझ्याकडे बघा 60-70 रुपयापासून ते 700-800 रुपयेपर्यंत टोप्या सोलापूर शहराच्या मानानं आम्ही विक्रीस उपलब्ध केलो. आणि सोलापूर शहर एक कामगार सिटी आहे. आज जर तुम्ही हैदराबाद, बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता, पुण्याला जरी गेलात 1000, 1200, 1500, 2-2, 3-3 हजारपर्यंतच्या त्या दर्जाच्या क्वालिटीच्या रेटच्या टोप्या असतात. परंतु आम्ही मिडियमच्या हिशोबाने त्या त्या पद्धतीने आम्ही क्वालिटी आजपर्यंत आम्ही विक्रीस उपलब्ध ठेवलेली आहे.